मित्र हो, एका बायकोचे दोन नवरे केव्हा करणार शेतकऱ्यांचे सात बारे कोरे? खोट्यांची टिंबटिंब गोट्यांनी ठेचावी मित्र हो, असं बोलणारे अनेक शेतकरी Maharashtra त आहेतच, परंतु त्यांच्या पक्षांची अंधभक्ती त्यांना आडवी येत आहे. म्हणून आता शेतकऱ्यांनी कर्ज भरावे की नाही किंवा कर्ज भरण्यापूर्वी नेमके काय करावे या प्रश्नाचे उत्तर शोधण्यासाठी हा व्हिडिओ मित्र हो, शेतकरी असाल तरच बघा, शेवटपर्यंत बघा. आणि दुसरी गोष्ट, दोन वेळच्या जेवणाची जाण असेल तर सर्वांनीच हा व्हिडिओ आवर्जून बघा आणि शेअर करा. आणि आजच्या मित्र हो, खास विशेष करून बच्चू कडूंच्या आंदोलनाला समजण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मित्र हो नमस्कार, मी रिनेशरंजन, आपण पाहत आहात मित्र हो बातम्यांची बातमी. कर्जमाफीचा शब्द सरकारने पाळला नाही आणि मित्र हो दिलेले आश्वासन पूर्ण केले नाही आणि याची खंतही या सरकारला वाटत नाही, हे लक्षात घ्या. सरकारची माघार पाहून बँकांनी शेतकऱ्यांना कर्ज भरण्यासाठी तगादा लावला आहे. नोटिसा येत आहे मित्र, कर्ज भरण्यासाठी बँका आग्रह धरत आहे शेतकऱ्यांना. अशा वेळी शेतकरी अडचणीत सापडला आहे, त्यामुळे अनेक शेतकऱ्यांमध्ये संभ्रम निर्माण झाला आहे. कर्ज भरावे की नाही किंतु परंतु सर्वांच्याच मनात सध्या सुरू आहे. आता प्रश्न हा आहे की कर्ज भरायचे की नाही. तर शेतकरी मित्रांनो, लक्षपूर्वक हा व्हिडिओ ऐका, बघा. ज्या शेतकऱ्यांची पैसे भरण्याची परिस्थिती आहे, आर्थिक परिस्थिती त्यांची मजबूत आहे, पैसे भरून ज्यांच्याकडे पुढील पेरणीच्या तयारीसाठी पैसे शिल्लक आहेत, अशांनी आपले कर्ज बिनधास्तपणे भरून टाकावे. परंतु मित्र हो, ज्यांच्याकडे पैशाची तरतूद नाही त्यांनी उगाच जीवाचा आटापिटा करून कर्ज अजिबात भरू नये, कारण पुन्हा तिसरीकडून पैशाची जमवाजमव करून कर्ज भराल तर तुम्ही अडचणीत येऊ शकता, हे लक्षात घ्या. आणि दुसरी गोष्ट, कर्ज भरण्यासाठी पैसे नाहीत आणि पुढील पेरणीसाठी देखील सोय नाही, सोयच नाही, अशांनी संयम अजिबात सोडू नये. आणि मित्र हो, एक गोष्ट ध्यानात घ्या, आत्महत्या वगैरे अशा प्रकारचे वाईट विचार तर अजिबातच मनात येऊ देऊ नका, हे लक्षात घ्या. या सर्व सरकारच्या पाशवीपणावर घोर विचार करण्याची आता शेतकऱ्यांना गरज आहे. तुम्ही यावेळी संघटित झाले नाही मित्र हो तर समजा ही वेळ शेवटची आहे, हे लक्षात घ्या. प्रत्येक क्षेत्रात संघटना आहेत, मजबूत संघटना आहेत, त्यांचं संघटन आहे आणि त्या एकीच्या बळाने ते नेहमीच यशस्वी होतात, सफल होतात, त्यांना यश येतं, हे आपल्याला ठाऊक आहे मित्र. परंतु शेतकऱ्यांची एकता नाही हे सरकारला चांगलं ठाऊक असल्याने याच गोष्टीचा उलट फायदा सरकार नेमकी घेत आहे.
सर्व शेतकऱ्यांनी आपल्या भूमिकेवर ठाम राहिलं पाहिजे. आता महायुतीने शेतकऱ्यांना शब्द दिला होता, वचन दिलं होतं, आश्वासन दिलं होतं, खुद्द त्यांच्या घोषणापत्रात त्यांनी आश्वासन दिलं होतं आणि हे नमूद केलं होतं, अख्ख्या Maharashtra लाही ठाऊक आहे. त्यामुळे आपापल्या परिसरातील आमदारांना लक्षात घ्या, आपापल्या परिसरातील आपल्या मतदारसंघातील आमदारांना वेठीस धरणं हे शेतकऱ्यांच्या हातात आहे आणि ते करायला पाहिजे. तुमच्या परिसरातील आमदारांच्या सहकारी कार्यकर्त्यांना देखील, जे छूटमूट कार्यकर्ते असतात त्या कार्यकर्त्यांना देखील प्रत्येक शेतकऱ्यांनी हा प्रश्न ठामपणे विचारायला पाहिजे, करायला पाहिजे. प्रत्येक जिल्ह्यात हे वादळ जर उठलं मित्र हो तर सरकारला झुकावं लागेल, हे लक्षात घ्या. बघा ना, लाडक्या बहिणींसाठी सरकारकडे पैसे आहेत, वृद्धांना ST बसचा मोफत प्रवास देण्यासाठी देखील सरकारकडे पैसे आहेत, महिलांना अर्ध तिकीट एसटीचं अर्ध तिकीट देण्यासाठी सरकारकडे निधी आहे. मित्र हो, एवढंच नाही तर आमदार आणि खासदार यांची पगारवाढ करण्यासाठी देखील या सरकारकडे मुबलक पैसे आहेत. मग शेतकऱ्यांना दिलेला शब्द पाळण्यासाठी सरकारकडे पैसे का नाहीत? हा फार मोठा सवाल आहे, प्रश्न आहे. हा सवाल शेतकऱ्यांनी का करू नये? हा प्रश्न प्रत्येक शेतकऱ्यांना विचारण्याचा पूर्णपणे अधिकार आहे. कृषीमंत्री कोकाटे मैदान सोडून पडतो आहे. अशा कृषी मंत्र्याचा आणि बेईमान सरकारचा निषेध करण्यासाठी मित्र हो, खेडोपाडी गावागावात फलक आणि पोस्टर लागायला पाहिजे. कारण कर्ज घेण्याची पाळी सुद्धा सरकारनेच शेतकऱ्यांवर आणली आहे, कारण धोरणच नाही आणि शेतकरी कर्ज भरू शकत नाही ही देखील पाळी शेतकऱ्यांवर सरकारनेच आणली आहे. बच्चू कडूंनी जे आंदोलन उभं केलं होतं त्यानंतर मुख्यमंत्र्यांनी पुन्हा कर्जमाफीचा शब्द दिला होता. फोनवरून संवाद तसा बच्चू कडूंशी मुख्यमंत्र्यांचा झाला होता, परंतु बच्चू कडू यांनी घेतलेल्या प्रत्यक्ष भेटीत, त्यानंतर आंदोलनानंतर जी भेट घेतली बच्चू कडूंनी, त्या प्रत्यक्ष भेटीत मुख्यमंत्र्यांनी स्पष्टपणे नकार दिला आहे, कर्जमाफी करणार नाही, कर्जमाफी होणार नाही. त्यामुळे आज बच्चू कडू पुन्हा नाशिकमध्ये, आज 11 तारीख आहे, नाशिकमध्ये आपले आंदोलन पुन्हा सुरू करणार आहे. आमदारांच्या घरापुढे रात्री 12 वाजता मशाल पेटवून बच्चू कडू आंदोलन करणार आहेत. त्यामुळे तुम्ही देखील आपापल्या परिसरातील आमदारांच्या घरापुढे हे आंदोलन नक्कीच करायला पाहिजे. मित्र, शेतकरी रस्त्यावर उतरण्याची वेळ सरकार वाट पाहत आहे. शेतकरी केव्हा रस्त्यावर उतरतो हे लक्षात घ्या. आणि बघा, नाहीतर मग साधलं तर साधलं ही भूमिका सरकारची आहे, हे लक्षात घ्या. शेतकऱ्यांनो, तुम्ही माघारी फिरले तर सरकारला आनंदच होणार आहे.
राहिला प्रश्न सुधीर मुनगंटीवारांच्या त्या वक्तव्याचा जो त्यांनी सभागृहात केला होता, तर त्यांना मंत्रिपद मिळालं नाही म्हणून कदाचित ते शेतकऱ्यांच्या बाजूने पुंगी वाजवत असावेत, हे लक्षात घ्या. त्यामुळे सरकारवर सुधीर मुनगंटीवार वगैरे यांच्यामुळे काहीच फरक पडणार नाही. बँकांचा आग्रह हा राहणारच आहे. त्यामुळे कर्ज नाही भरले तर जास्तीत जास्त काय होणार आहे, काय होणार आहे? जास्तीत जास्त तुमचे सिव्हिल खराब होईल एवढंच. मित्र हो, जास्त अडचणीत येऊन कर्ज भरण्यापेक्षा सिव्हिल खराब झालं तर ते एकदाच चालेल, काही हरकत नाही. म्हणून सरकारने दिलेलं आश्वासन पाळावं हाच आग्रह शेतकऱ्यांचा असला पाहिजे. आणि मित्र हो, यासाठी विशेष रूपाने शेतकऱ्यांनो आता तरी तुम्ही डोळे उघडा. मतदान करतेवेळी बेभान होऊन तुटपुंज्या योजनांसाठी किंवा 200-400 रुपयात आपले मतदान, अमूल्य मतदान विकल्यामुळे ही वेळ शेतकऱ्यांवर आता आली आहे. आणि यानंतर हेच सतत होत राहील हे लक्षात घ्या. नापिकी होऊन देखील वेळेवर कर्ज भरणाऱ्यांची संख्या फार कमी आहे. ज्या शेतकऱ्यांकडे अनेक जोडधंदे आहेत, त्यांना फारसा फरक पडत नाही मित्र, किंवा सरकारी नोकरी करून शेती करणारे भरपूर आहेत, त्या शेतकऱ्यांना देखील काहीही फरक पडत नाही. आणि पुन्हा शेतकऱ्यांना, दुसऱ्या शेतकऱ्यांना ते शहाणपण शिकवत असतील तर अशांना जास्त भाव देऊ नका, त्यांचं मनोरंजन करू नका, कारण ते तुमच्या फार पुढे गेलेले आहेत मित्र. बँकांनी कर्ज भरण्यासाठी सक्ती केली तर अजिबात घाबरू नका. महायुती सरकारचे घोषणापत्र घेऊन बँकेत जा थेट आणि ते घोषणापत्र, तो वचननामा त्या बँकेच्या मॅनेजर पुढे ठेवा, त्याला दाखवा, त्याला वाचायला द्या. त्यामुळे हा ठोस पुरावा तुमच्यासाठी आता अतिशय महत्त्वाचा ठरला आहे. हा पुरावा असल्याने तुमच्यावर कुठल्याही प्रकारची जप्ती, कुठल्याही प्रकारची सक्ती बँक अजिबात आणू शकत नाही हे लक्षात घ्या. त्यामुळे अजिबात घाबरून जाऊ नये, संयम ठेवून आपले काम सोपे करण्यासाठी प्रयत्न करावा. आणि हा व्हिडिओ Maharashtra भरातील शेतकऱ्यांना पाठवा मित्र हो, शेअर करा जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा भाग, हा व्हिडिओ शेअर करा मित्र. आज या विषयात एवढंच, पुन्हा भेटू. सरते शेवटी एक नम्र विनंती तुम्हाला नेहमीसाठी, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा मित्र हो. पुन्हा भेटू नवीन विषयावर बोलण्यासाठी नव्या दिवशी नव्या दमानं. तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय Maharashtra.